Ashok tangsale, राष्ट्रीय सहसंयोजक, भारत विकास संगम. भारत विकास संगम द्वारे भारतीय संस्कृती उत्सव सात प्रकृती केंद्रित विकासास समर्पित जगातील सगळ्यात मोठा कार्यक्रम दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सहा फरवरी दोन हजार पंचवीस या काळामध्ये प्रकृती नगर, sedam, जिल्हा गुलबर्गा, Karnataka त साजरा होत आहे. हा कार्यक्रम प्रकृती केंद्रित विकासास समर्पित असून मानवी जीवनातील विकासास संबंधित सर्व गोष्टीला अनुसरून कार्यक्रमाची योजना करण्यात आलेली आहे. त्यात मातृशक्ती संगम, शिक्षण शक्ती संगम, युवा शक्ती संगम, ग्राम कृषी, आहार आरोग्य इत्यादी विषयावर भारतातील तज्ञ व्यक्ती मार्गदर्शन करणार आहेत. भारतीय संस्कृती उत्सव हा समाजास दिशा देणारा ज्ञानयज्ञ आहे. नऊ दिवस, नऊ विषय, नव्वद तज्ज्ञ व्यक्ती मार्गदर्शक, नऊशे स्वदेशी समर्पित स्टॉल, नऊ हजार कार्यकर्ते, दोनशे पन्नास एकरवर तीस लाख लोक या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. ह्या कार्यक्रम ही कार्यक्रम हा एक सर्व समाजास दिशा देणारा एक सुवर्णसंधी आहे.
भारत विकास संगम यांच्या वतीनं सातवा भारतीय संस्कृती उत्सव जो sedam या ठिकाणी आयोजित केला जात आहे. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की हा पूर्ण कार्यक्रम प्राकृतिक विकासाला समर्पित आहे. या कार्यक्रमामध्ये देशभरातनं तीस लाख लोक उपस्थित राहतील आणि समाजातल्या सर्व स्तरातील ही सारी मंडळी असणार आहे. याच्यामध्ये विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, पालक असतील, माता असतील, युवक असतील, शेतकरी असतील, उद्योजक असतील, शास्त्रज्ञ असतील, हा सर्व समाजाला समावेश करून घेणारा हा भारतीय सांस्कृतिक उत्सव आहे. आणि या उत्सवाचं सर्वात महत्त्वाचं काय वैशिष्ट्य असेल तर हा पूर्णपणे स्वयंसेवक पद्धतीने हा कार्यक्रम राबवला जातो. यामध्ये कुणीही नोकर नाही आहे किंवा कुठलीही यंत्रणा या ठिकाणी नाही आहे. हा समाजाचा समाजासाठी घेतला जाणारा कार्यक्रम आहे. तर या ठिकाणी आम्हाला सांगावं असं वाटतं की समाजातल्या सर्व स्तरातल्या लोकांनी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती नोंदवावी.
नमस्कार. संस्कृती उत्सव सात हा कार्यक्रम मला वाटतं दहा वर्षाच्या मेहनतीनंतर आपल्या latur जिल्ह्याच्या बाजूलाच साजरा होतोय, तेव्हा या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त फायदा latur जिल्ह्याच्या लोकांनी घ्यावा ही एक अपेक्षा आहे. या कार्यक्रमाचं जे नऊ विषय आहेत त्याच्यातले मेनली आरोग्य, शिक्षण आणि उपजीविका हे तीन विषय, तसं तर सगळेच विषय महत्त्वाचे आहेत, पण तीन विषयावरती जास्त भर देणं गरजेचं आहे. कारण का भविष्यात वीस वर्षानंतर जो आपल्याला प्रश्न भेडसावणार आहेत, उद्योजक असेल, कृषी असेल, शिक्षण असेल, ह्या सगळ्या विषयाला त्या ठिकाणी न्याय दिला जाणार आहे. आता गावाचा सर्वांगीण विकास किंवा गावाला स्वबळावर जर उभा करायचा असेल तर त्याच्यात गाडीचा ड्रायव्हर हा चांगला असला पाहिजे किंवा गाडीच्या ड्रायव्हरची मानसिकता व्यवस्थित असली तर गाडी ती पुढे जाते. अगदी तसंच गावाचा चालक हा सरपंच आणि ग्रामसेवक आहे आणि त्याचबरोबर वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, एकोणतीस डिपार्टमेंट, ती सर्वस्वी जबाबदारी गावाला स्वबळावर उभा करण्याची सरपंच आणि ग्रामसेवक आणि इतर डिपार्टमेंटची आहे. तेव्हा अपेक्षा हीच आहे की आपल्या गावाला खरंच स्वतःच्या पायावरती उभा करायचा असेल तर सरपंच बांधवांनी आणि ग्रामसेवक बांधवांनी जास्तीत जास्त आपल्या गावातल्या युवक, युवती, शेतकरी आणि शिक्षण विभागाचे सर्व विद्यार्थी आणि जिल्हा परिषदच्या शाळा या सगळ्यांच्या सहली दहा दिवसासाठी त्या ठिकाणी काढल्या तर त्याचा फायदा खूप मोठा होऊ शकेल. याचं कारण असं की त्या ठिकाणी जर आपण कार्यक्रमाला आला तर आयुष्याला एक वेगळी कला कलाटणी मिळेल आणि माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून त्या ठिकाणी घडण्याची एक चांगली प्रोसेस आहे. इथं आपण पंधरा वर्ष मेहनत घेणं, अठ्ठावीस वर्ष शिक्षण शिकणं, तिथं तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी दहाच दिवसामध्ये बघायला मिळणार आहेत. तेव्हा याचा फायदा जास्तीत जास्त महिलांनी करून घ्यावा, कारण का संस्कार खूप महत्त्वाचे आहेत आजच्या पुढच्या पिढीला आणि हे संस्कार कुठेतरी कमी पडतायत म्हणून आज आपल्याला मोठे मोठे प्रश्न भेडसावताना आपल्याला दिसत आहेत. म्हणून पहिल्या दिवशीचा जो एकोणतीस तारखेचा कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आहे मातृशक्ती संगम, तो वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त मातांनी आपल्या बालकांना त्या ठिकाणी घेऊन यावं आणि त्या कार्यक्रमाचं त्यांनी व्यवस्थित अनुकरण करून आपल्या मुलांवरती चांगले संस्कार त्या ठिकाणी घडले जातील. तेव्हा अपेक्षा ही आहे की युवक, महिला आणि शेतकरी यांनी जास्तीत जास्त उपस्थित राहावं आणि त्याचा फायदा करून घ्यावा. मेनली शासकीय जे डिपार्टमेंट आहेत, कृषी विभाग आहे, परत पुन्हा शिक्षण विभाग आहे, त्याचसोबत पंचायत विभाग आहे, यांनी पुढाकार घेऊन जास्तीत जास्त त्या ठिकाणी उपस्थित राहावं, कारण का या कार्यक्रमाची व्याप्ती खूप मोठी आहे. इकडं आपण लाखोनी प्रशिक्षणावरती खर्च केला तरी त्याचा आउटपुट आपल्याला मिळणार नाही, पण तिकडं दहा दिवसामध्ये जे आपण पाहणार आहेत त्याचा आउटपुट खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे आणि तिथं हा कार्यक्रम पूर्णतः निःशुल्क आहे, म्हणजे एकही रुपया त्या ठिकाणी खर्च करावा लागणार नाही, एवढं व्यवस्थित त्या ठिकाणी असणार आहे. दोन दोन हजाराच्या कॅपॅसिटीमध्ये त्या ठिकाणी नऊ वेगवेगळे स्टॉल असणार आहेत. म्हणजे काय, कृषीचा वेगळा स्टॉल असेल, वेगळं व्यासपीठ असेल, उपजीविकेचं वेगळं व्यासपीठ असेल, तिथं दोन हजार लोक दहा दिवस राहून त्या ठिकाणी ज्ञानार्जनाचं काम करू शकतात. त्यासोबत उद्योजकता विकास याचा वेगळा स्टॉल असेल आणि चार हजार चाळीस हजार ना चाळीस हजार लोकांचं त्या ठिकाणी एकत्रित मोठं स्टेज असणार आहे. तेव्हा कार्यक्रम खूप मोठा, भव्य आणि दिव्य आहे. तेव्हा लातूर जिल्ह्यातल्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेना विनंती आहे आणि त्यातली त्यात कृषी विभागाला तर आवर्जून आम्ही विनंती करतोय, कारण का तिथं मयंक गांधी, लक्ष्मीसिंग लापोडिया हे सगळे तज्ज्ञ व्यक्ती त्या ठिकाणी येणार आहेत. तेव्हा आपल्याला एक चांगली दिशा मिळेल आणि भविष्यात आपला चांगला भारत, चांगलं लातूर घडायला याची नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.
प्रकृती केंद्रित विकासास समर्पित जगातील सगळ्यात मोठा उत्सव भारतीय संस्कृती उत्सव सात हा दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सहा फरवरी दोन हजार पंचवीस या काळामध्ये प्रकृती नगर sedam जिल्हा गुलबर्गा येथे साजरा होत आहे. हा महोत्सव भारत विकास संगमतर्फे आयोजित केलेला सातवा उत्सव आहे. यापूर्वी पहिला उत्सव दोन हजार चार साली वाराणसी येथे झाला. दोन हजार आठ साली चुनार मिर्झापूर येथे उत्तर प्रदेशमध्ये झाला. तिसरा उत्सव Kalburgi गंपू या नावाने दोन हजार अकरा साली झाला. चौथा उत्सव कोल्हापूरला भारतीय संस्कृती उत्सव नावाने झाला.
पोराला सांगतो आपण.
पाचवा उत्सव विजापूरला आणि दोन हजार अठरा साली व दोन हजार बावीस साली सहावा उत्सव हैदराबाद येथे संपन्न झाला. हा सर्वात मोठा प्रकृती केंद्रित विकासास समर्पित उत्सव गुलबर्ग येथे साजरा होत आहे. प्रश्न असा आहे तो, हा उत्सव नऊ दिवस, नऊ विषय, त्या त्या विषयातले दहा असे नव्वद वक्ते, राजीव दीक्षितला समर्पित नऊशे स्टॉल, नऊ हजार कार्यकर्ते, तीस लाख लोक या कार्यक्रमाला येणं अपेक्षित आहे आणि तीनशे एकर कार्यक्रम साजरा होत आहे. पत्रकार बंधूंनो, एवढा मोठा कार्यक्रम, इतकी मोठी लोक आपण हे कशासाठी करतोय? आज आपल्या वेळेची निकड, काळाची गरज म्हणून आपल्यासमोर तीन प्रश्न आहेत, त्याला दिशा मिळावी म्हणून हा आपण उत्सव साजरा करत आहे. पहिला विषय असा आहे की मानवी हस्तक्षेपाशिवाय प्रकृती फलू फुलू शकते, पण प्रकृतीशिवाय माणूस जगू शकत नाही. दुसरा, गाव ही आईची कूस आहे, ते आईची कूस, आईची पदर सांभाळणं आवश्यक आहे. गाव टिकेल तर बाकी सगळं टिकेल. म्हणून माझा देश माझा गाव माझा देश ह्या विषय दुसरा. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे विषमुक्त हवा, विषमुक्त पाणी आणि विषमुक्त अन्न हे उद्याच्या आपल्या पिढीची जगण्याची गरज आहे. ह्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करण्यासाठी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि ही सध्याची काळाची निकड आहे. हा कार्यक्रम दिनांक अठ्ठावीस रोजी गुलबर्गा आणि sedam या दोन्ही ठिकाणी भव्य शोभायात्रेने सुरुवात होणार आहे.
अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी sedam येथे सगळ्या नऊशे स्टॉलचं उद्घाटन होणार आहे. या तीनशे एकर कार जी कार्यस्थळ ह्या ठिकाणी सहा एकरवर सायन्स एक्झिबिशन आहे. या सहा सहा एकरच्या सायन्स एक्झिबिशनमध्ये नऊ पूर्ण नऊ दिवस भारतातील इस्रोचे तज्ज्ञ वैज्ञानिक तरुणांना विज्ञानाबद्दल मार्गदर्शन करणार आहेत. त्यात ब्रह्मोस असेल, मंगळयान असेल, चंद्रयान असेल आणि एक विषय असा आहे जे राजस्थानचे व्हाईस चान्सलरनी काही सादर करणार आहेत की ऋषी कणाद ते डॉक्टर अब्दुल कलाम. तर असा हा त्या ठिकाणी कार्यक्रम होणार. एकरवर सेंद्रिय शेतीचं मॉडेल आहे. दोन एकरवर बाललोक आहे. आठ वर्षाच्या मुलांना एक विशाल दृष्टी देता येईल म्हणून बाललोकचे आयोजन केलेलं आहे. दोन एकरवर शिल्पग्राम आहे. भारतातील सगळे कलाकार त्या ठिकाणी आपली कला सादर करणार आहेत. असा एक परि अगदी अतिशय सुंदर आणि अनमोल असा ज्ञानयज्ञ आहे. ह्या कार्यक्रमाची सुरुवात एकोणतीस तारखेला मातृशक्ती संगमने होणार आहे. ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की त्या दिवशी पन्नास हजार माता आपल्या हाताने आठ वर्षाखालच्या बालकाला घास भरवतील. माता ही पहिली गुरु आहे. हा दिव्य कार्यक्रम जगातला एकमेव कार्यक्रम असेल. बाल झाल्यानंतर दुसरा कार्यक्रम आहे शिक्षण. ह्या दिवशी भारतातील शिक्षण ज्या लोकांनी वेगवेगळे प्रयोग केले शिक्षणात अशी मार्गदर्शन करणार ते आहेत गुरुराज करजगी. गुरुराज करजगी हे जगातील केम्ब्रिज, ऑक्सफर्डसारख्या तीन विश्वविद्यालयाचे मार्गदर्शक आहेत. दुसरं नाव आहे डॉक्टर अशोक ठाकूर. त्यांची दिल्लीला एक शाळा आहे, छोटीशी शाळा, झोपडपट्टीतली शाळा आहे, पण ती शाळा जगातील दहा शाळेपैकी एक शाळा आहे. आणि तिसरे आहे वाय माधव रेड्डी. त्यांचं वंदे मातरम फाउंडेशन म्हणून एक गुरुकुल पद्धतीचे शिक्षण आहे तिथं हैदराबादला, ते मार्गदर्शन करतील. ह्यानंतर शिक्षणानंतर युवा कार्यक्रम राहील. युवा कार्यक्रमामध्ये सुद्धा अनेक तज्ज्ञ त्या त्या विषयातले आपल्या युवकांना मार्गदर्शन करतील. सगळ्यात महत्त्वाचा ह्याच्यासुद्धा पुढचा जाऊन एक तारखेला ग्राम आणि कृषी कार्यक्रम आहे. धर्म हा भारताचा आत्मा आहे. भारताचा आत्मा खेड्यात राहतो आणि खेडे टिकलं तर आपला देश टिकेल. आणि कृषी ही आपली संस्कृती आहे. कृषी ही ही संस्कृती ही खरी संस्कृती आहे. मग त्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी त्या दिवशी त्या कार्यक्रमाचं उद्घाटन शिवराज सिंह चौहान आपले कृषी मंत्री करणार आहेत. मार्गदर्शनासाठी गोपालभाई सुतारिया, मयंक गांधीजी, बी बी ठोंबरे साहेब, महादेवजी gomare, राजेंद्र सिंहजी, पोपटराव पवार असे अनेक तज्ज्ञ लोक त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. ग्राम आणि कृषीनंतर आहार आणि आरोग्य कार्यक्रम आहे. आपला आहार हेच आपलं औषध झालं पाहिजे.
आणि आपलं स्वयंपाकघर हेच आपलं दवाखाना झाला पाहिजे आणि आपल्या घरातली गृहिणी जी आपल्याला घास भरवते तीच डॉक्टर झाली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करण्यासाठी भारतातील तज्ज्ञ डॉक्टर हितेश जानी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. डॉक्टर डी पी रमेश हे पंचगव्य चिकित्सक आहेत. त्यांचं एक पुस्तक आहे आन्सर टू कॅन्सर. ते म्हणतात की जगातील विदेशी लोक माझ्याकडनं येऊन किती ट्रीटमेंट घेतात कॅन्सरवर. तर अशी सगळी लोक. आणि अजून एक नाव आहे आपले महाराष्ट्रातले अविनाश सावजी, त्यांचं प्रयास म्हणून संस्था आहे, ते ह्या दिवशी मार्गदर्शन करणार आहेत. आहार आणि आरोग्यानंतर आहार आणि आरोग्याच्या दिवशीच बाबा रामदेव हे त्या दिवशी योगाचं आणि आरोग्याबद्दल आपलं मार्गदर्शन करणार आहेत. त्याच्यानं स्वयंउद्योग, आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या तरुणांना स्वयंउद्योगाची फार आवश्यकता आहे. छोटे छोटे गृहउद्योग, स्किल एज्युकेशन आणि की स्मॉल स्केल इंडस्ट्रीची आवश्यकता आहे. त्याला मार्गदर्शन करण्यासाठी त्या दिवशी देवव्रत शर्मा आहेत, उत्तमजी बजाज आहेत, निलिमा मिश्राजी आहेत. तर हे आहे तज्ञ प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपलं मार्गदर्शन करणार आहेत. पर्यावरणावर बोलण्यासाठी शिवानंद कलवेजी आहेत, उमाशंकरजी पांडे. उमाशंकरजी पांडे हे पद्मश्री आहेत, ह्यांचं फार मोठं नाव आहे. ते जलग्राम जखनीचे राहणारे आहेत. त्यांचं संकल्पना अशी होती की खेत पर मेड और मेड पर पेड, ह्या दृष्टीनं त्यांनी बँकेमध्ये खातं सुद्धा न करता जनसहभागातून साधारण चाळीस गावांमध्ये ते पूर्ण जलमय करून टाकले. असे उमाशंकर पांडे त्या दिवशी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. पर्यावरणामध्ये ह्याच प्रकारचे अनेक लोक पर्यावरणावर मार्गदर्शन करणार आहेत. नंतर सेवाशक्ती संमेलन आहे. सेवाशक्ती संमेलन हा फार महत्त्वाचं संमेलन आहे. आपला एकशे पन्नास कोटीचा जो देश आहे त्या देशामध्ये अनेक जण आपल्या आपल्या ठिकाणी राहून सेवेचं काम करतात, कुठलीही अपेक्षा न करता, कोणाकडून काही अपेक्षा न करता. त्याच्यामध्ये महादेवजी गोमारे असतील, आपली नीता मगर असेल, बुधडाचे हरिश्चंद्र सोडे गुरुजी असतील किंवा रवी भट असतील, हे लोक आपल्या ठिकाणी राहून समाजाकडनं काहीही अपेक्षा न करता समाजाची निस्पृह सेवा करतात. अशा लोकातून हा आपला देश चाललेला आहे एकशे पन्नास कोटीचा. म्हणून ह्या सेवा शक्ती संघमध्ये अशा लोक संमेलन होणार आहे आणि हे ते लोक आपल्याला मार्गदर्शन करतील. आणि सगळ्यात शेवटचा कार्यक्रम आहे देश धर्म संस्कृती. भारतात धर्म भारताचा आत्मा आहे आणि आपली संस्कृती नदी, मंदिर, गुरुकुल ह्याच्या भोवती गुंफली गेलेली आहे. त्या दिशेनं सनातन धर्माबद्दलची माहिती देण्यासाठी आणि ही आपली संस्कृती अक्षुण्ण ठेवण्यासाठी सेवा धर्म संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. हे कार्यक्रम झाल्यानंतर सातव्या दिवशी भारत विकास संगमचे संस्थापक राष्ट्रीय चिंतक आदरणीय श्री के एन गोविंदाचार्य यांचा ऐंशीवा वाढदिवस म्हणजे सहस्त्र दर्शनाचा कार्यक्रम सात फेब्रुवारीला साजरा होणार आहे. भारतीय संस्कृतीचा हा कार्यक्रम विजापूर येथील महान संत प्रकृतीप्रेमी श्री सिद्धेश्वर स्वामी यांना समर्पित करणार ते परवापर्यंत होते. बाकी सगळ्याच कार्यक्रमाला त्यांचा आशीर्वाद मिळत होता, पण हा कार्यक्रम त्यांना असा हा ज्ञान यज्ञ आहे. इतका मोठा कार्यक्रम ह्या भागात होत आहे, तर ह्या कार्यक्रमाचा फायदा सगळ्या लोकांनी घ्यावा आणि आपल्या युवकांना, समाजसेवकांना, एम एस डब्ल्यूच्या लोकांना ह्या एक स्टडीचा विषय, एक रिसर्च मटेरियल आहे. तर ह्या ह्या गोष्टीचा फायदा सगळ्यांनी घ्यावा आणि सगळ्यांनी आपल्या हा कार्यक्रम आपल्या लातूर जिल्ह्याला लागून असलेल्या जिल्ह्यात आहे, ही एक ज्ञान संपादन करण्याची सुवर्ण संधी आहे. तर ह्या लोकांची मध्ये सगळ्याला होईल आणि सगळ्या आपल्या वर्गातील लोकांनी ह्याचा फायदा घ्या, ह्यासाठी मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो आहे. ही माहिती इतका मोठा कार्यक्रम होतोय आणि हीच माहिती जर का की आपल्याला लोकांपर्यंत नाही पोहोचली तर मग आपल्याकडनंच ती एक चूक समजली जाईल. म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या कार्यक्रमाची माहिती घ्यावी आणि जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा, ह्यासाठी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वजण या गोष्टीचा लोकांना जास्तीत जास्त माहिती द्यावी आणि की सर्वांना ह्या कार्यक्रमात येण्याची प्रवृत्त करावी, यासाठी हे आयोजन करण्यात आलं आहे. धन्यवाद.
महत्त्वाचा जो विषय आहे की साऱ्या ज्वलंत प्रश्नावर हा कार्यक्रम होतोय आणि प्रत्येक विषयावर कुठेतरी प्रकाश टाकण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीनं देशभरातनं सारी तज्ज्ञ मंडळी देशभरातनं सारी तं तज्ज्ञ मंडळी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी प्रत्येक क्षेत्राला हात घातलेला आहे. असं कुठलंही क्षेत्र यात सोडले नाही की ज्या क्षेत्रावर आपण आज काळाची गरज आहे. आणि प्रत्येक विषय जर आपण बारकाईनं पाहिला याच्यामध्ये तर आपल्याला दिसेल की आज माता आणि लेकरातलं जी नातं आहे त्याच्यावर कुठेतरी आज चांगल्या पद्धतीनं चांगल्या संस्काराची गरज आहे, शिक्षणावर काम करायची गरज आहे. आजचं शिक्षण पाहिलं तर सारं शिक्षण कमर्शियल नोकरीच्या मागं लागलोय आपण, पण व्हॅल्यू एज्युकेशन नाही आहे, त्याच्यामध्ये काम करायची गरज आहे. युवकासाठी एवढं सुंदर या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेले आहेत की प्रत्येक युवकांना त्यातनं काहीतरी घेऊन जाता येईल आणि अशा दृष्टीने या ठिकाणी सारे वक्ते आहेत की तुम्हाला नोकरी मागायची गरज लागणार नाही, तुम्ही नोकरी देणारे बनाल, अशा पद्धतीचा या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. कृषीमधलं मॉडेल हे निश्चितपणे आज ज्या शेतकऱ्याच्या आत्महत्या होतात किंवा आज आपण बरंचसं, कारण मी शेतीमध्ये देशभर काम करतोय, पाहिलं की आज दरवर्षी पाच ते दहा टक्के लोकांचं मायग्रेशन चालू आहे शहरामध्ये. हे मायग्रेशन थांबवायचं असेल, अन्न सर्वाला पाहिजे, खायला सर्वाला पाहिजे, पण उत्पाद उत्पादन कोणी करायचं? आज आपली मानसिकता उत्पादन करायची राहिली नाही, अन्न पाहिजे आपणाला, उत्पादन कोणी करायचं? तर ही मानसिकता बदलायचं काम या प्रोग्राममध्ये होणार आहे. बनवलं की अत्यंत कमी खर्चामध्ये सहज एका एकरामध्ये शंभरपेक्षा जास्त धान्य कसं घेता येईल याचं प्रत्यक्ष मॉडेल त्या ठिकाणी उभं केलं आहे. एका एकरामध्ये एक चार लोकांचं कुटुंब जगून वर्षाला ती फॅमिली एक लाख रुपये कसं कमवेल हे मॉडेल या ठिकाणी केलेलं आहे. तर प्रत्येक गोष्ट जी या ठिकाणी प्रत्यक्षिक मॉडेल या ठिकाणी तयार केलेले आहे, त्यामुळे प्रत्येक माणसाला यातनं काहीतरी घेऊन येता येणार आहे त्यातनं, की असं नाही की माझा शिक्षण शेती, माझा संबंध शेतीशी नाही, माझा संबंध युवकाशी नाही, तुमच्यासाठी बाकीच्या गोष्टी आहेत. तर ज्या क्षेत्रात तुमची आवड आहे त्या क्षेत्रात तुम्हाला या ठिकाणी नॉलेज मिळणार आहे.
त्यामुळे आम्ही अनेक कॉलेजमध्ये आज अपील केलं जिल्हाभरातल्या आणि राज्यभरातल्या की कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी जरूर यावं, कारण नऊ दिवसामध्ये जगभर फिरून, देशभर फिरून जे नॉलेज तुम्हाला मिळणार नाही ते तुम्हाला त्या ठिकाणी सात दिवसात, नऊ दिवसात नॉलेज मिळणार आहे. एकत्रित सारं नॉलेज मिळणार आहे. आज देशभरातले नऊशे स्टॉल आहेत, प्रत्येक स्टॉलमधनं तुम्ही एक जरी गोष्ट शिकली तर तुमचं आयुष्य कडेला निघेल. केरळपासनं काश्मीरपर्यंत, इकडे गुजरातपासून अगदी साऱ्या नॉर्थ ईस्टच्या राज्यापर्यंत प्रत्येक राज्यातला, प्रत्येक गावातला त्या ठिकाणी स्टॉल आहे. प्रत्येक गोष्ट नाविन्यपूर्ण आहे. प्रत्येक गोष्टीचा जो माणूस आहे तिथला तो एका वेगळ्या उंचीवर गेलेला आहे. मग तिथला हस्तशिल्पी असेल, तिथला कारागीर असेल, प्रत्येक माणूस हा वेगळ्या उंचीवर पोहोचलेला आहे. तर या दृष्टीने जर विचार केला आपण तर हा या देशातला एक आगळा वेगळा कार्यक्रम होतोय. आतापर्यंत इतिहासामध्ये असा कार्यक्रम कोणी नाही आहे. त्याच्यामुळे सर्वांना आपण तर प्रेझेंट राहिलंच पाहिजे, पण आपल्या माध्यमातून आपण अशा पद्धतीनं अपील सर्वांना करा की प्रत्येकाने कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आणि आम्हाला खात्री आहे की यातनं निश्चितपणे येणारा माणूस हा रिकाम्या हाताने येणार नाही, आयुष्यभराची शिदोरी तो घेऊन आपल्याकडे परत येणार आहे तो.
मी नीता भगत, भारत विकास संगमसोबत गेली दहा बारा वर्षापासून मी जोडलेली आहे. मला या विषयाची आवड आहे म्हणून मी इकडे आले. हा कार्यक्रम मला वाटते की जवळजवळ पंधरा वर्षाच्या मेहनतीनंतर हा कार्यक्रम आयोजित झालेला आहे आणि या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त फायदा सगळ्याच लोकांनी म्हणजे गाव पातळीवरच्या लोकांनी घेणं अपेक्षित आहे. गावाचा मेन कणा कोण आहे तर सरपंच. सरपंच बांधवांना अपील आहे की खरंच आपल्या गावाला स्वतःच्या पायावरती स्वबळावरती उभं करायचं असेल तर हा कार्यक्रम आयडियल म्हणून आपण त्या कार्यक्रमाकडे बघावं. आपल्या गावात जी सुशिक्षित बेकारांची संख्या वाढलेली आहे, शिक्षणाची जी क्वालिटी आहे, या सगळ्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला त्या कार्यक्रमातून मिळतील. याचं कारण काय की तिथं सगळेच लोक तज्ज्ञ आणि I S I अधिकारी, त्यासोबतच आपण जे पद्मश्री म्हणतोय आणि ज्यांनी आयुष्य आयुष्य या विषयामध्ये घालवलेले आहे असे सगळे व्यक्ती त्या ठिकाणी येणार आहेत. तेव्हा हे जे आपले नव्वद वक्ते आहेत ह्या नव्वद वक्त्यांमार्फत आपल्याला खूप सारं ज्ञान त्या ठिकाणी मिळणार आहे. जे तुम्ही वीस वर्ष, पंधरा वर्ष किंवा वयाची पस्तीस वर्ष शिक्षणामध्ये घालवताय आणि त्याच्यातून आउटकम काय येते तर आपला युवक हा नोकरी मागण्याच्या शोधामध्ये फिरतोय. तर तिथं जर तुम्ही आलात तर दहा दिवसात एक आयुष्याला पूर्ण वेगळं वळण मिळून जाईल आणि जिकडं दहा लाख रुपये खर्च करून तुम्हाला जे ज्ञान मिळणार नाही ते ज्ञान तुम्हाला या दहा दिवसाच्या कार्यक्रमातून मिळणार आहे. तेव्हा सगळ्यात जास्तीत जास्त याचा फायदा युवक, शेतकरी आणि महिला वर्गांनी घ्यावं. महिलांनी याच्यासाठी घ्यावं की जे आपण संस्कार म्हणतोय ते संस्कार खूप मोलाचे आहेत आणि आजची जी पिढी भरकटत चाललेली आहे ती संस्कार आपले कुठेतरी कमी पडायला लागलेत म्हणून आपली पुढची पिढी भरकटत चाललेली आहे. तेव्हा संस्कार जे म्हणतोय ते संस्कार अतिशय चांगल्या पद्धतीने तिथं वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या वक्त्याच्या माध्यमातून आपल्या मुलांना मिळणार आहेत. तेव्हा अपेक्षा हीच आहे की जास्तीत जास्त महिलांनी आपल्या मुलांना घडवण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहावं. उपस्थित राहिल्यानंतर latur जिल्ह्याची जी कोऑर्डिनेटर टीम आहे त्यांनी जर का आम्हाला थोडंसं सांगितलं की आम्ही येतोय तर तिथं निवासाची व्यवस्था बऱ्यापैकी आम्हाला त्या ठिकाणी करता येईल. सरपंचांना सुद्धा विनंती आहे की येत असताना थोडंसं कोऑर्डिनेट करावं आणि त्या ठिकाणी यावं.
आता त्या ठिकाणी आल्यानंतर दोन हजार लोक एकत्रित बसतील असे वेगवेगळे नऊ विषयाचे नऊ वेगवेगळे पॅन्डॉल मारलेले आहेत. ज्या व्यक्तीला ज्या विषयात अपडेट बनायचा आहे त्यांनी त्या स्टॉलमध्ये दहा दिवस राहावं आणि दहा दिवसाच्या याच्यातून वेगवेगळं नॉलेज त्यांनी अपग्रेड करावं आणि स्वतःला त्या ठिकाणी सिद्ध करून परत रिटर्न येऊन आपल्या इकडे ते काम चालू करावं. आता नऊ विषय कोणते आहेत ते सरांनी सांगितलेलेच आहेत, पण जास्तीचं आपण युवक आणि सरपंच आणि महिला यांनी घेतलं तर मला वाटतं की आपला लातूर जिल्हा आणि आपला पूर्ण महाराष्ट्र याच्यातून कदाचित बाहेर येईल असं मला वाटतं. तेव्हा आपण सर्वांनी या कार्यक्रमाला यावं हीच एक आमची सगळ्या व्यासपीठाकडनं अपेक्षा आहे. त्याचबरोबर शासकीय जे डिपार्टमेंट आहेत त्याच्यामध्ये मोठा रोल कुणाचा आहे तर कृषी विभाग आणि महिला सक्षमीकरणामध्ये समाज कल्याण आणि शिक्षणामध्ये शिक्षण विभाग, या सगळ्या विभागांना सुद्धा रिक्वेस्ट आहे की त्यांनी सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांच्या ज्या सहली आहेत त्या सहली या इकडल्या व्यासपीठावरती आणाव्यात, जेणेकरून की विद्यार्थ्यांना वेगवेगळे विषय त्या ठिकाणी समजले जातील. जसे की सरांनी आता सांगितले वेगवेगळे सायंटिस्ट त्या ठिकाणी येणार आहेत, जवळजवळ अडीचशेच्या संख्येने सायंटिस्ट त्या ठिकाणी येणार आहेत. तेव्हा विद्यार्थ्यांना सुद्धा त्या ठिकाणी ओढ लागलेली असेल आणि जेव्हा सहलीला इकडं तिकडं दुसरीकडं फिरण्यापेक्षा इकडं जर आले तर खूप त्यांना नॉलेज चांगल्या पद्धतीने मिळेल आणि एक वेगळी दिशा मिळेल. म्हणजे आजपर्यंत जे आपण बघतोय वातावरण आपल्या पूर्ण या लातूर जिल्ह्याचं म्हणा किंवा पूर्ण संस्कृतीचं म्हणा, ते वातावरण सध्या शाश्वत विकास जे म्हणतोय तो शाश्वत विकासाला सोडून सगळी वेगळ्या दिशेने भरकटत चाललेली आहे. तेव्हा सही ट्रॅकवर आणण्यासाठीचा हा एक मोठा कार्यक्रम आहे आणि पंधरा वर्षाची मेहनत या कार्यक्रमाची आम्ही सगळेजण तयारी करत असताना पंधरा वर्षाची मेहनत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमाचा फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहावं. एक दोन दिवस उपस्थित राहिले चांगली गोष्ट आहे, पण ज्याला खरोखरच या कार्यक्रमातून तज्ञ बनायचंय, एक्सपर्ट बनायचंय आणि आयुष्यात काहीतरी करायचंय त्यांनी दहा दिवस त्या ठिकाणी राहावं अशी आमची विनंती आहे.